नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. अकांड ब्रह्मांड क्षयचकित देवासुरकृपा विधेयस्यासीद्यस्त्रिनयनविषौ संहृतवतः सकल्माषः कंठे तव न कुरुते न श्रियमहो विकारोपि श्लाघ्यो भुवनभयभङ्गौ व्यसनिना. हे त्रिलोचना, अकांड ब्रह्मांड, संपूर्ण ब्रह्मांड अगदी म्हणजे त्याचा क्षय होतोय की काय, अकांड ब्रह्मांड क्षय, ब्रह्मांडाचा क्षय व्हायची वेळ आलेली कधी, तर समुद्र मंथनाच्या वेळी जे कालकूट निघालं, जे विष निघालं, त्याच्यामुळे संपूर्ण ब्रह्मांड जळतंय की काय अशी परिस्थिती निर्माण व्हायला लागली. संपूर्ण ब्रह्मांडाचा क्षय होतोय की काय अशी भीती सर्वांनाच झाली. देवासुर, देव आणि असुर दोघांनाही अशी भीती वाटायला लागली की आता काय व्हायचं. तर तेव्हा विधेयस्य विधेयस्य आसीत, हे त्रिनयना, तू काय केलंस, तू तुझ्या ह्या गळ्यामध्ये ते विष धारण केलंस. संहृतवतः म्हणजे तू प्यायलंस, ते धारण केलंस विष. विष गा धारण केल्यामुळे तुझा गळा कसा झाला, तर कलमाशः झाला, म्हणजे काळा झाला, काळा निळा, निळकंठ म्हणतो ना आपण, तुझा जो गळा आहे तो निळकंठ झाला. त्याच्यामुळे देवदावाना दानवांनी तुझी प्रार्थना केली, तू कृपावंत होऊन ते विषप्राशन केलंस, त्यामुळे तुझ्या कंठाला नीलवर्ण डाग पडला, तो तुझ्या कंठाची शोभा वाढवीत आहे. खरे पाहता ह्या जगाचे भय दूर करणे, भुवन भय भंग, भुवन म्हणजे जग, भय म्हणजे भय आणि भंग हे दूर करणं हा ज्याचा स्वभाव आहे, व्यसनीना व्यसनीन इन्नंत शब्द आहे, हा ज्याचा स्वभाव आहे तो विकार म्हणजे तो तुझा दोषसुद्धा भूषणास्पद आहे. विकार म्हणजे दूषण, दोष, श्लाघ्य म्हणजे स्तुत्य, प्रशंसा करण्यास योग्य असा आहे. जग जर संकटात पडलं तर जगाचा भय तू नष्ट करतोस, जगाचं रक्षण करतोस, हा तुझा स्वभाव आहे.
आणि तो दोषसुद्धा आपण म्हणू, परंतु तो भूषणास्पद आहे. इतका तू परोपकारी आणि सांब, भोळा सांब म्हणतात तुला, त्याचंही कारण हेच आहे. सदाशिवा, आमच्यावर प्रसन्न हो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.